नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहूया कोबीची वडी. खूप छान लागते. कोबी धुवून चिरून ठेवलेला मी. पाणी मात्र पूर्ण काढून घ्यायचं त्याच्यातलं. आणि आता आपण त्याच्यात टाकूया हळद, तिखट, मीठ, गरम मसाला, थोडंसं आपण 2 चमचे पोहे दळून घेतलेले आहेत मिक्सरमधून काढून, ते टाकूया. त्याने खूप छान आणि कुरकुरीत वड्या होतात. आता आपल्याला जेवढं लागतंय तेवढंच त्याच्यात बेसन पीठ घालायचं, जास्त घालायचं नाही. बघूया, मला लागलं तर अजून मी घालेन, पण ह्याच्यात 1 वाटी बरोबर बसतं. पाव किलो कोबी आहे, बरोबर आहे. आता आपण ह्याच्यात मीठ घालूया. मीठ थोडं शेवटी घालूया, कारण मिठाने पाणी सुटतं ना, मग आपल्याला रोल बनवता येणार नाही, म्हणून थोडं उशिरा घालूया मीठ. आणि खूप छान आणि कुरकुरीत वड्या होतात ह्या, तुम्ही पाहू शकता. खूपच छान वड्या होतात त्याच्या, कुरकुरीत वड्या होतात. कोणाला कोबी आवडत नाही खायला जास्त, तर ते असं खाऊ शकतात आणि खूप छान लागतात. थोडेसे तीळ घालायचे, अजून छान लागतात. आता आपण ह्याला वाफायला ठेवूया.
आणि फार वेळ लागत नाही वाफवायला पण ह्याला, पटकन होऊन जातं वाफवून पण. आता ह्या वाफवायच्या आणि तळायच्या. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, हां, आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you. वडी वाफवून झाल्यावर मी दाखवते तळून.